दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे आमचे मित्र ॲडव्होकेट विष्णू ढोले यांची प्रशासनाने जी हद्दपारी केली त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्वांच्या सामा सामाजिक परिवर्तन करणाऱ्या संघटनेतर्फे जाहीर निषेध करत आहोत. कारण परिवर्तन करणारे माणसं समाज घडवत असतात, तर ही समाज घडवणाऱ्या माणसाला जर हद्दपार करत असतील प्रशासन, तर ही फार शोकांतिका आणि लोकशाहीच्या मा मार्गावर जाणारी फार मोठी धोका आहे. लोकशाही ही दडपशाही होत आहे आणि हुकुमशाहीच्या बाजूने जात आहे, याचाही आम्ही निषेध करतो. या यावेळी आम्ही मी स्वतः जिल्हा उपाध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने याचा जाहीर निषेध करतो आणि ही झालेली हद्दपारी रद्द करावी अशी प्रशासनाला विनंती करतो.
ॲडव्होकेट विष्णू ढोले हे परभणी जिल्ह्यातील एक प्रतिष्ठित वकील तर आहेतच आणि त्यांच्यावर जे काही सामाजिक गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्याच्यामार्फत जर त्यांना जिल्ह्यातून तडीपार करीत असताल तर आंबेडकरवादी विचारावर, कार्यकर्त्यावर हा मो सगळ्यात मोठा अन्याय. आज आम्ही कलेक्टरांमार्फत त्यांच्यावरील तडीपार रद्द करण्यासाठी सर्व आंबेडकरवादी संघटना आणि पक्षाच्या वतीने कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आणि त्यांचं तातडीनं ताबडतोब लवकरात लवकर जिल्हा तडीपार जे केलेले आहे त्यांना तो त्या त्यांनी कॅन्सल करावा, मी भीम आर्मीतर्फे मागणी करतो. जय भीम.